नमस्कार, माझे नाव अनुराधा धुरडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Tondali ची शिक्षिका आहे. तर आज आपण उल्हास भारत अभियानाअंतर्गत आपल्या ज्या नवसाक्षर आहेत त्यांच्याकडून त्यांच्या मदतीने एक साहित्य जे आहे ते तयार केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यासाठी राज्यस्तर प्रदर्शनासाठी आपण एक काळानुरूप बदलत्या गोष्टी याचं साहित्य जे आहे ते बनवलेलं आहे. तर बघा, यामध्ये सर्वात प्रथम चाकाचा शोध. तर चाकाच्या शोधाने जे आहे ते याचं माणसाचं जीवन जे आहे ते बदललं. चाकाचा शोध सुरुवातीला काय झालं, कशाप्रकारे चाकाचा शोध लागलेला आहे, नंतर घोडागाडी आणि आता विविध यंत्रांपासून ते आपल्या रोजच्या रुटीनच्या गोष्टीसुद्धा चाकावर चालतात आणि त्याचाच आपण असं बघू शकतो की उत्क्रांती झालेली आहे आपल्या मानवाच्या जीवनात चाकाच्या शोधामुळे. त्यानंतर बघा, चलन व्यवस्थेमधील रूपांतरण कशाप्रकारे सुरुवातीला कवडी, नंतर रुपया, आणा, दमडी अशा प्रकारे करत करत आता रुपयापर्यंत जे आहे ते चलन व्यवस्था आलेली आहे. हे दुसऱ्या चित्रामधून आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर हे अशा प्रकारची चक्री बनवलेली आहे. तिसऱ्या या चार्टमध्ये गोलामध्ये आपण दाखवलेलं आहे की संदेशवहनाच्या काळानुरूप बदलत्या गोष्टी आहेत. तर यामध्ये सुरुवातीला कबुतरापासून संदेशवहन होत होतं, नंतर दवंडीवाला आला, त्यानंतर बघा घोडेस्वारामार्फत संदेशवहन केलं जात होतं. एकाकडून दुसरीकडे पत्रामार्फत, पोस्टमॅनमार्फत पत्र जे आहे ते पाठवलं जात होतं. नंतर वर्तमानपत्रातून बातमी दिली जात होती. हळूहळू तंत्रज्ञान विकसित होत गेलं आणि रेडिओ जो आहे तो आला. त्यानंतर टीव्हीचा शोध लागला आणि टीव्ही नंतर कम्प्युटर म्हणजे संगणकाचा शोध लागला आणि माणसाच्या जे उत्क्रांतीला एक नवी संकल्पना जी आहे ती मिळाली. त्यानंतर मोबाईलचा शोध लागला आणि मोबाईलमुळेच आज रोजी जग इतक्या जवळ आले आहे. या सगळ्याचं जे श्रेय आहे ते इंटरनेटला जाते. अशा प्रकारे त्यानंतर खालचं शेवटचं आहे की जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, शिक्षणातील बदल. तर शिक्षणातील बदल सुरुवातीला जे आहे ते गुरुकुल पद्धती होती. त्यानंतर बघू शकतो आपण भुजपत्राच्या साहाय्याने जे आहे ते कागदावरती कागद नसल्यामुळे भुजपत्राच्या साहाय्याने लिहिलं जात होतं. यानंतर कागदाचा शोध लागला, त्याची निर्मिती कशाप्रकारे झाली, कागदाच्या छाप पाडून पुस्तक निर्मिती कशाप्रकारे झाली, त्यावेळेस स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि शिक्षणाचे पाश्चिमात्यकरण कशाप्रकारे झालं, शिक्षण पद्धती कशी विकसित होत गेली, प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार मिळाला. तर लहानपणापासून ते म्हातारपणापर्यंत प्रत्येक व्यक्तीने शिकावं यासाठी आपण विविध अध्ययन वर्ग घेतो, त्यालाच उल्हास नवभारत साक्षरता वर्ग असे म्हणतात. यानंतर अभ्यासिकेचा शोध, अभ्यासिका जी आहेत त्या चांगल्या पद्धतीने विचार करण्यासाठी आणि वाचनाची आवड लागण्यासाठी अभ्यासिका तयार झाल्या. समायोजित शिक्षण पद्धती, मुलं आणि मुली कोणत्याही भेदभाव न राहता शिक्षण जे आहे ते चांगले झाले आणि अत्याधुनिक साधनांचा उपयोग करून जे आहे ते आता शिक्षण घेत आहेत. डिजिटल क्लासरूम, आताचे प्रत्येक क्लासरूम जे आहेत ते आपल्याला डिजिटल बघायला मिळत आहेत आणि भविष्यात शिक्षक नसून तर त्या ठिकाणी रोबोट अत्याधुनिक वर्गसुद्धा येण्याची शक्यता आहे.
तर अशा प्रकारे आपण हे शैक्षणिक साहित्य जे आहे ते आपल्या नवभारत साक्षरतामधील या विद्यार्थ्यांकडून जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. त्यांच्या मदतीने आपण आपली आयडिया लावून अशा प्रकारचं साहित्य बनवलेलं आहे. हे साहित्य आपण आपल्या राज्यस्तरीय उल्हास मेळाव्याची पूर्वतयारी म्हणून प्रदर्शनामध्ये मांडणार आहोत. तर अशा प्रकारे आम्ही हे साहित्य बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? छान वाटलं का?
छान वाटलं.
इकडे घे बेटा यांच्याकडे.
छान वाटलं.
कसं वाटलं तुम्हाला? छान वाटलं?
छान वाटलं.
ठीक आहे.